काल पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर पोलीस पोलिसांच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Poman आणि पी एस श्री वाघमारे यांनी आपला सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून M I D C police station अंतर्गत एम I D C एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज मान्य कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू.